नाशिक ग्रामीणमध्ये पवारवाडी पोलिसांची मोठी कामगिरी. चोरीच्या तब्बल तीस मोटरसायकली आणि एक ट्रॅक्टर असा एकूण एकवीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत. गुप्त माहितीनंतर संवदगाव फाटा परिसरात सापळा रचून पोलिसांनी शहेजाद सय्यद एकबाल आणि शेख युसुफ शेख आयुब, दोघेही मालेगावचे, यांना ताब्यात घेतलंय. कठोर चौकशीत दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि त्यांच्या साथीदारांची नावेही उघड झाली. शेख नाझीम अब्दुल हमीद, प्रल्हाद प्रमोद वाघ उर्फ भूषण आणि देविदास नानाजी वाघ या टोळीनं नाशिक जिल्हा, मालेगाव शहर व तालुका तसेच जळगाव परिसरातून चोरी केल्याचं उघड झालं. एकूण चौदा गुन्ह्यांची उकल झाली आहे. या कारवाईत पवारवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल खताळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पाटील आणि त्यांचे सहकारी राकेश उबाळे, संतोष सांगळे, निलेश निकम, जाकीर पठाण, उमेश खैरनार, विनोद चव्हाण, नवनाथ शेलार आणि सचिन राठोड यांनी निर्णायक भूमिका बजावली आहे. मार्गदर्शन पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बरवाल.